नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि आजची कविता आहे विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या नात्यावरची. फेसबुकवरून ही कविता माझ्यापर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे आणि या कवितेचे मूळ कवी त्यांच्यापर्यंत मला पोचता आलेलं नाही, त्यामुळे सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करते आणि ही सुंदर कविता आषाढी एकादशीच्या निमित्ताने होणाऱ्या या काव्य सादरीकरणामध्ये आपल्यासाठी सादर करते. या कवितेत कवी असं म्हणतात, विठोबाही रुक्मिणीला खूप कामं सांगतो, विठोबाही रुक्मिणीला खूप कामं सांगतो आणि तिच्यावर थोडा रुबाब गाजवतो. सकाळीच म्हणाला विठुराया, सकाळीच म्हणाला विठुराया, रुक्मिणी जरा आज नीट कर सडा सारवण, आपल्याकडे येणार भक्त सर्वजण. विठोबा म्हणतो रुक्मिणीला, भक्तांची विचारपूस जरा अगत्यानं कर. विठोबा म्हणतो रुक्मिणीला, भक्तांची विचारपूस जरा अगत्यानं कर, अगं हे तर त्यांचं माहेर घर. विठोबा म्हणतो जनीची कर ना तू वेणीफणी, विठोबा म्हणतो जनीची तू कर ना वेणीफणी, अगं एकटी आहे अगदी, तिला या जगी नाही कुणी. रुक्मिणी उद्या तर घाल तू पूर्णावरणाचा घाट, उद्या तर घाल तू पूर्णावरणाचा घाट, उद्या आहे बार्शीच्या भगवंताच्या स्वागताचा थाट. एका मागोमाग सूचना ऐकून रुक्मिणी आता रुसली, एका मागोमाग सूचना ऐकून रुक्मिणी आता रुसली अन रागा रागाने जाऊन गाभाऱ्या बाहेर बसली. सारखंच याचं आपलं भक्तन भक्त, मी काय आहे कामालाच फक्त. भोवती तर याच्यासारखा भक्त आणि संत मेळा, काय तर म्हणे विठू लेकुरवाळा. भक्तांनाही काही माझी गरजच नाही, भक्तांनाही काही माझी गरजच नाही, कारण तोच त्यांचा बाप आणि तोच त्यांची आई. कधीतरी माझीही कर जरा चौकशी, कधीतरी माझीही कर जरा चौकशी, भक्तांच्या सरबराईत दमलीस ना जराशी. आता रुक्मिणी वैतागलीये, ती म्हणतीये, मी आता मुळी जातेच कशी इथून, मी आता मुळी जातेच कशी इथून, बाहेर जाऊन याची गंमत बघते तिथून. आता तरी याला माझी किंमत कळेल, आता तरी याला माझी किंमत कळेल, अन मग हळूच नजर इकडे वळेल.
विठू जरी आहे साऱ्यांची माऊली, विठू जरी आहे साऱ्यांची माऊली, भगवंताच्याही मागे असते लक्ष्मीची सावली, भगवंताच्याही मागे असते लक्ष्मीची सावली. विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या नात्याची ही सुंदर कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.